नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो.
आणि अजून सुद्धा आव्हान आहे की विश्वास पाटीलनी कुणाच्या कादंबरीतला एखादा दुसरा पॅरेग्राफ चोरल्याचं जर कुणी सिद्ध केलं तर मी त्याच दिवशी लेखणी बंद करेन. ती हिंमत तुम्ही दाखवावी. आजकाल काय झालंय की रील तयार रील तयार करायला अक्कल लागत नाही हो. एक सात सात मिनिटाचा रील करायचा आणि मग तुमचे वाचक त्याचे किती लोक फॉलो करतात याच्यावर ठरवलं जातं. अहो, शिवाजी सावंत मृत्युंजयकार, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत कर्णाचं नाव घेतलं तर शिवाजी सावंतांचीच आठवण येते. किंवा ययाती वि स खांडेकरांनी लिहिली, ययातीच्या बाबतीत शेवटचा शब्द म्हणजे वि स खांडेकर आहे. मी माझ्या पानिपतसाठी सहा वर्ष घालवली, मी म याच्यासाठी आपल्या संभाजीसाठी पाच वर्ष घालवली. काही घुसपट काढतो कोणतरी एक आता तो कुठून तरी मनुष्य व्हिडिओ करतो, म्हणतो पाटलांनी चार चार पाच पाच वर्ष रजा घेतल्या. अरे बघ बाबा, विदाऊट पे रजा होती, दोन दोन तीन तीन प्रमोशन माझी गेली. इतरांच्या बरोबर इतर माझ्या I S अधिकाऱ्यांना जेवढी पेन्शन मिळते तेवढी मला मिळत नाही, कारण चार वर्ष मी विदाऊट पे होतो म्हणून ते माझं कमी झालं. चंद्रकांत दळवी, पी के देशमुख, रमेश देवकर हे सगळे माझे क्लासमेट आहेत, त्यांची साक्ष बघा. हे सांगण्याचं कारण असं की माझं इमान हे शब्दांशी आहे, माझं इमान ह्या भूमीशी आहे. आणि मग आठशे पानाची माझी संभाजी कादंबरी दोन हजार सहा साली ती प्रकाशित झाली. कुठे? त्या सोलापूरच्या साहित्य संमेलनात. अरे मग ती छापलेली माझं भाषण आहे. पावणे दोन तास मी पासष्ट हजार लोकांसमोर संभाजी महाराज समजावून सांगितलेले होते. जवळजवळ दोन लाख लोकांनी विकत घेतलेली आहे ती कादंबरी. आणि तरी काही लोक आपले ती व्हिडिओ काढताय, काहीतरी म्हणतात. मला मी तुम्हाला सांगतो, पाटलाची दोन वैशिष्ट्य असतात. पाटील माणुसकीला जागतो, दिलदार असतो, आणि पाटलाच्या अंगात खुमखुमी असते. आणि माझ्या अंगातली खुमखुमी अजून काही जिरलेली नाही.